Pune शहर विकासाच्या अनुषंगाने Pune महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामे आणि प्रकल्पे सुरू आहेत. त्या विकास प्रकल्पांची सद्यस्थिती काय आहे, विकास कामांची प्रगती कोणत्या पातळीवर आहे, यासह इतर नागरी प्रश्न आणि समस्यांबाबत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी Pune महापालिका आयुक्तांसह आढावा बैठक घेतली. या बैठकीत कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली, कामांबाबत अधिकाऱ्यांना काय काय सूचना देण्यात आल्या याची माहिती मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शहराध्यक्ष धीरज घाटे, आमदार भीमराव तापकीर, आमदार हेमंत रासने, गणेश बिडकर, श्रीनाथ भिमाले आदी उपस्थित होते. पुण्यातील सर्व रस्ते खड्डेमुक्त व्हायला हवेत, त्याचप्रमाणे फुटपाथसह इतर ठिकाणांवरील अतिक्रमणे धडक कारवाई करत हटवण्यात यावीत आणि याकरता महापालिका प्रशासनाला डेडलाईनसह कडक सूचना देण्यात आल्याचे मोहोळ यांनी सांगितले. तसेच चोवीस तास पाणीपुरवठा प्रकल्पाचे काम कोठवर पोचले आहे याचाही तपशील मोहोळ यांनी दिला. याचबरोबर पत्रकारांच्या प्रश्नांना मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांनी उत्तरे दिली. परंतु प्रश्नांमधील गहनता जसजशी वाढत गेली तशी मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद तत्काळ आटोपती घेतली.
आपणही सगळे साक्षीदार आहात. त्यावेळेला ताबडतोब रात्रंदिवस काम करून शहरातले मोठ्या संख्येने खड्ड्यांची संख्या बुजवण्यात आली होती, मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्यात आले होते, पण तरी सगळे खड्डे संपले होते का तर नाही होते, नव्हते, हे आम्हाला मान्य. म्हणून आजही आम्ही त्या पद्धतीनं मान्य सगळ्या प्रशासनाला, आयुक्तांना हे सांगितलं की शहरातले खड्डे याच्या संदर्भातला आपलं नक्की काय म्हणणं आहे, शहरातले खड्डे सगळे आज बुजलेले दिसत नाहीत. तर त्यांच्या निवेदनात असं होतं की वीस हजार खड्डे आम्ही बुजवले, पुढच्या काही दिवसात उर्वरित खड्ड्यांची संख्या ही आम्ही सांगू आणि ती निश्चितपणे बुजवण्याची व्यवस्था आमची आम्ही करणार आहोत. आमच्याकडे सगळं त्याची यंत्रणा आता तयार आहे. पुढच्या पंधरा जानेवारी एकूण शहरातले तेहतीस मुख्य रस्ते त्यांनी याच्यामध्ये एक सिलेक्शन केले त्यांचं, आणि या ते बत्तीस प्रमुख रस्त्यापैकी पंधरा जानेवारीपर्यंत, दादांनी तर सांगितलं आम्ही तुम्हाला तीस जानेवारीपर्यंत मुदत देतो, पण तीस जानेवारीपर्यंतच्या आतमध्ये शहरातले पंधरा प्रमुख रस्ते हे रिसर्फेसिंग झाले पाहिजेत. त्याचं काम तुम्ही हातात घेतलं तर ते आम्हाला पूर्ण करून दिलं पाहिजे. उर्वरित बत्तीस मधले पंधरा गेले, उर्वरित राहिले सतरा, ते सतरा रस्ते तुम्ही टप्प्याने दुसऱ्या टप्प्यात करा, पण हे पंधरा रस्ते आम्हाला तुम्ही वीस तीस जानेवारीच्या आतमध्ये या शहरातले हे मुख्य रस्ते, मग त्याच्यात आपला लाल बहादूर शास्त्री रस्ता असेल, लक्ष्मी रस्ता असेल, त्याच्यानंतर टिळक रस्ता असेल, हे जे शहरातले प्रमुख रस्ते आहेत बत्तीस, त्यातले हे पंधरा रस्ते आता त्यांनी घेतले आणि त्यांना ताबडतोब आम्ही ह्याही सूचना केल्या की तीस तारखेच्या आतमध्ये हे सगळे रस्ते तुमचे रिसर्फेसिंग आणि पूर्ण खड्डेमुक्त झाले पाहिजेत. बाकीच्या रस्त्यांचे सुद्धा ज्या काही अंतर्गत रस्ते आहेत, जे काही कनेक्टिंग रोड्स आहेत, तिथेही कुठेही आता पुढच्या काळात आम्हाला खड्ड्याच्या संदर्भात कडक भूमिका आमची आहे की शहरातले खड्डे कुठेही दिसता कामा नये.
अत्यंत तीव्र प्रतिक्रिया नागरिकांच्या वतीनं, आम्ही लोकप्रतिनिधी आमच्या सगळ्यांच्या होत्या. शहरातले पूर्ण फुटपाथ मोकळे करा, शहरातले अतिक्रमण काढा, शहरात कुठल्याही प्रकारच्या वाहतुकीच्या संदर्भातले अडथळे होणार नाही, त्यामुळे काही मिसिंग लिंकचे विषय असतील त्यासाठी काही आपल्याला भूसंपादनासाठी काही किंवा काही कामासाठी संदर्भात राज्य शासन असेल किंवा याच्यात असेल, या सगळ्या एकूण शहरातल्या दैनंदिन समस्यासोबतच शहराच्या भविष्याच्या जवळजवळ पन्नास शंभर वर्षाच्या पुढच्या विचाराच्या दृष्टीनं भविष्याचा विचार करता अनेक गोष्टींवरती आज आम्ही सगळ्यांनी ही सविस्तर चर्चा या ठिकाणी झाली. त्यातले काही मुद्दे मी फक्त आपल्यासमोर का ठेवले तर खूप वेळ लागेल, खूप विषयावरती चर्चा झाली, पण एवढं नक्की आहे की या शहरातल्या नागरिकाला, पुणेकरांना कुठल्याही समस्येला सामोरं जात असताना निश्चितपणे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या या सगळ्या पुणेकरांच्या सोबत आहोत आणि ती भावना तीच या ठिकाणी आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आम्ही व्यक्त केली आहे. काही अपेक्षा प्रशासनाकडनं व्यक्त केल्यात, काही सूचना त्यांना दिल्यात, काही आदेशही दिलेत, पण शेवटी लोकांच्याकडनं आम्हाला काम करायला आम्हाला संधी दिली. त्यामुळे शहरातल्या अतिक्रमणासारखा विषय असेल, शहरातल्या बा फुटपाथ स्वच्छ करण्याचे विषय असतील, या सगळ्या विषयावरती अत्यंत चांगल्या पद्धतीची आज बैठक या ठिकाणी झाली. त्या विषयात तेच आम्ही सांगितलं की आम्ही सांगितल्यानंतर केवळ तुम्ही शो करणार, तुम्ही कुठेतरी दोन तीन दिवस या ठिकाणी कारवाई करणार आणि थांबणार असं नको. आम्हाला बांधकाम विभाग आणि अतिक्रमण यांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे आणि याचा रिपोर्ट काय कारवाई केली, काय झाली, आणि काही ठिकाणी फिक्स पॉईंट करायला लावले की तुम्ही तिथं पोलीस बंदोबस्त घ्या, पण हे शहरातल्या अतिक्रमणाचा विषय मात्र आता संपला पाहिजे. आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलं की मागच्या वेळेला सांगितलं तात्पुरतं काम झालं, आता मात्र हे तात्पुरतं काम नाही चालणार, आम्हाला परमनंट ह्याच्यात सोल्युशन हवं, शहरातले फुटपाथ मोकळे झाले पाहिजे.
नाही निघाला तर काय करणार?
नाही नाही.
नाही निघाला तर काय करणार?
शंभर टक्के आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार.
किती दिवसात होणार असं साधारण? कारण आता आंबील
नाही नाही
आम्ही त्यांना त्याचा रिपोर्ट आम्हाला ते
आंबील ओढ्याला आपण एवढा खर्च केला, आंबील ओढ्याचा.
काय कधी?
देत आहेत.
कारण काय या- यालाही सहा महिने झाले.
प्रशासनाला सरकार म्हणून सुद्धा काही ना काही गोष्टींची अपेक्षा असल्यामुळे आम्ही ती पण तयारी दर्शवली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर बैठक घेऊन तसं ॲक्विजिशनसाठी पैसे हवे आहेत, काही गोष्टींसाठी त्यांना मार्गदर्शन हवं आहे भविष्यामध्ये हे करावं की ते करावं. साधारणतः वीस जानेवारीच्या आसपास मी आणि मुरलीधरांना माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक बोलू, मुख्यमंत्री महोदयांची महानगरपालिका समस्यांसाठी बैठक बोलू, ज्यात महानगरपालिकेने एक यादी त्यांची सरकारने द्यायचे निर्णय याची करायचे. दुसरा मुद्दा जर आपण म्हटला त्यामध्ये कुठल्याही विषयामध्ये सुधारणाच नसते असं नाही, तर कधी कधी पाठपुरावे कमी पडतो. मध्ये महानगर विधानसभेच्या निवडणुका होत्या, आचारसंहिता होती, आचारसंहितेमध्ये आम्ही साधा फोन जरी केला तरी तो गुन्हा मानला जातो. आता मात्र आम्ही दोघांनी असं ठरवलं की आम्ही जवळजवळ दरमाही बैठक घेणार आणि ज्या बैठकीमध्ये त्यांनी आताच ठरलं असं आज तुम्ही काय काय मान्य केलं ते आम्हाला लिहून घ्या आणि आम्ही पुढच्या बैठकीला ते पहिलं वाचू. म्हणजे साधारणतः कुठल्याही मिटिंगमध्ये मिनिट्स लिहिले जातात, तर त्या मिनिट्स लिहा.
त्यामुळे मधला जो कालावधी विधानसभेचा गेला त्या कालावधीमध्ये पाठपुरावा कमी पडला, पण अगदी शून्य प्रगती असं म्हणता येणार नाही. त्यांचा दावा आहे की त्यांनी वीस हजार खड्डे भरले आहेत. अण्णांनी त्यांना आग्रह धरला की वीस हजार खड्डे भरले, ते उरले किती सांगा, ते आता दोन दिवसात सांगताय. किंवा ट्वेंटी फोर बाय सेवनमध्ये आपण हा आग्रह धरला की तुम्ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत पाच झोन जे केले त्या एका झोनमधलं तरी काम पूर्ण झालं, मग ते इतरांना एक मॉडेल मिळेल की असं असं होणार आहे.
सांगणार नाही, कोणी तुम्हाला अडवायला आमच्यात येणार नाही. जे येईल त्याचं कुणाचं ऐकायचं नाही, पण या शहरातलं अतिक्रमण हे काढून टाका हे स्पष्ट सांगितलंय.
ते तुमचे जे अतिक्रमणचे जे उपायुक्त बसलेत बनकर, अतिशय निष्क्रिय माणूस आहे. हा काही सांगितलं की दुसऱ्या खात्याकडे बोट दाखवतात.
ते सरळ सांगतात की लोकप्रतिनिधींनी सांगितलंय की आम्हाला कारवाई करू नका.
हा सांगितलं
त्यांना सांगितलंय, आम्ही आयुक्तांना सांगितलंय, आयुक्तांना सांगितलंय योग्य पद्धतीने कारवाई करा, नाही झाली तर आम्ही काय करतो.
जाहीररित्या बोलतायत ते, तुमच्यावर आरोप करतायत.
पण तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन
ते शहर सुधारणे
तर याला काय टाइम बाउंड घेतलं का नाही?
अण्णा
काय टाइम बाउंड तर पाहिजे ना याला.
देतायत, हो देतायत.
मागच्या मीटिंग मध्ये पण तुम्ही असं सांगणार, या मीटिंग मध्ये पण असं सांगणार.
त्यांनी सांगितलं नाही, नाही त्यांनी केलं ना, केलं, त्यानंतर परत ते झालं, हेच त्यांना मी आठवण करून आठवण करून दिली.
ते पथारीवाले जाऊ दे, पण परमनंटचे कामं झाले. नाल्यांमध्ये आता बांधले, शोरूम तयार केलं.
सगळे मुद्दे आले आजच्या मीटिंगमध्ये, सगळे मुद्दे आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी मांडले, सगळे मुद्दे आले, नाल्यातले आले, नाल्यात राहतायत, रस्त्यावर लोक राहतायत, हे सगळं आलेलं आहे. त्यामुळे सगळ्यावर कारवाई होईल.
अण्णा ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही म्हणताय, आता हे जवळपास म्हणतात ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
मग काढणार आहे कधी?
आपण बाणेर बालेवाडीचा एक पॅच लोकार्पण केला, तिथल्या लोकांचं आता पाणी चालू केलं, पण शहरामध्ये अजून इतर कुठल्याही भागामध्ये तसं झाले नाहीये. आणखीन दुसऱ्या याच्यामध्ये लोकांना पुण्यामध्ये एस टी पीचं पाणी पाजवलं जाते टँकरमधनं. टँकर माफियामध्ये सुसाट सुटले, त्यांच्या कोणावर नियंत्रण नाही, महापालिका काही करत नाहीये.
मी असं कुठं झालं असेल तर ते द्या, पण आपला मूळ उद्देश असा आहे की ही
एवढी गंभीर स्थिती आहे सगळीकडे.
त्याने छापलंय अण्णा, त्याने
योजना हा
छापलं असेल
छापलंय.
हा तर ते द्या, तुम्ही छापले पण द्या ना, त्याचं व्यवस्थित द्या, छापलं ठीक
ती- तीनशे लोक ऍडमिट झाले.
झालं, सगळं सगळं दिलं ना, गुन्हा दाखल झाला त्याच्यावर पण.
आहे ना. माझं म्हणणं आहे की योजना लवकरात लवकर आपण पूर्ण केली तर हे विषय संपणार आहे.
अहो अण्णा, तुमच्या काळात तुम्ही निविदा मंजूर केल्या,
हो तर संपलं ना. आता तेच मुद्दा आहे की आम्ही तेही सांगितलं की इतका वेळ लागलाय की लवकर हा विषय संपला पाहिजे हे सांगितलंय.
तीन एच ओ डी बदलले
शोकांतिका अण्णा असे पाण्याच्या टाक्या दाखवून बिल्डर सांगतोय तुम्हाला पाणी मिळणार आहे, असं म्हणून बिल्डर फ्लॅट विकतो.
आपण विषय गंभीर लोक आता.
तीन तीन चार चार महिने लोक तरी पाणी मिळते, अशी स्थिती
जाऊ दे, आपलं महापालिकेचं
नाही महापालिकेत.
शहरामध्ये.
प्रोजेक्ट.
हा project.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.